मी खंबीर आहे म्हणून तर माझे वडील बी इतके दिवस राहिले नसते, माझ्या भावात बी काही राहिलं नसतं. ते माझ्या खंबीरपणे पाठीमागे बोरवेलच्या गाड्या चाल.
भाऊ काय करतात?
आणि ताईंचं शिक्षण खूप कमी आहे, दहावीच आहे, काहीच नाही कुठे त्यांना करण्यास.
हा हा कमी दहावी झाली. हा काहीच नाही. पुन्हा लेकरांचं आता भवितव्य पुढं.
कोण बघतं मग?
आता सध्याला तेच बघतोय, भाऊच बघतोय सगळं.
भाऊ.
हा.
तुम्ही कुठे राहता?
कनेरवाडीला.
इथंच गाव शेजारचं.
एकच गाव आहे झोपला
हा पूर्ण मला
जवळ.
परळीतच सगळं, परळीतच आलो.
माळव्याची पिशवी सध्या ताई घरी आणून देतो माझा भाऊ. आता फोन कर लेकरं ट्युशनला, मला घरी लेकरं येऊस तर अशी काळजात धडधड होते की त्याचे पप्पा असे गेले तर लेकरांचं पुढं काय आहे? आ?
एवढा मोठा खून होतो, इन्क्वायरी कशी होत नाही?
इन्क्वायरीचं काय ते फील पण केलं नाही.
हे प्रकरण झालं ना ताई, त्याच्यानंतर ह्या बोलल्या इतके दिवस घाबरलेच होते. आता हे आता खूप पुढे येऊन ह्याच प्रकरणानंतर ज्याला ज्याला त्रास झाला
आधार नाही ना, लोक
आधारच नाही.
ते घाबरतात लोक.
पुढे येऊन बोलतात.
अहो, मी सांगितलं, बँग बांगर फॅमिली एवढी मोठी फॅमिली बाहेर पडायला घाबरते. ते आता कसं बसं कसं बसं मी बोलतं केलं
सगळ्यात आधी आव्हाड साहेबांनी विधान भवनात विषय लातूरला
हा पहिल्यांदा आव्हाड साहेबांनी केलं का ते बीडचे हे आत्महत्या करून वारले का त्यावेळेस मुंडे चाळीस वर्षीय मुंडे म्हणून तुम्ही उल्लेख केला होता त्यावेळेस.
हा, अच्छा अच्छा, माहिती आहे.
तीन महिन्यातच तीन महिन्यातच त्यावेळेस तीनच महिने झालतं त्यांना हे होऊन का तीन दोन महिने झालतं की त्यावेळेस आम्ही क्लिप बघून एवढं हे झाला होता ना काहीतरी बाहेर येईल.
तीन चार महिने झालेला असेल त्यावेळेस.
पुन्हा मेहबूब सरांनी इथं परळीत हे केलं त्यावेळेस बी उल्लेख केला. आणि पुन्हा मग आता धस साहेबांनी केला तेव्हा म्हणलं आता तेव्हा त्यावेळेस मी बाहेर निघाली नव्हती. मेन म्हणजे मी घरातच होते. मग तर आता जे धस साहेबांनी काढलं त्यावेळेस म्हणलं आता नाही मी मागं हटणार म्हणलं, आता मला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणलं. त्यावेळेस मी बाहेर आले, कारण माझा भाऊ शांत बसला ना. म्हणलं ह्याला का शांत बसला हेच कळालं नाही. डायरेक्ट ते चोरमुले सर आणि त्यांची विजिटला आलेली होती इथं परळीमध्ये.
चोरमुले सर
हा अंबाजोगाईचे अधीक्षक आता जे डीवायएसपी
आता
डीवायएसपी.
त्यांच्याकडे.
ज्यांच्याकडे तपास दिला
काय
हा हा
ज्यांच्याकडे तपास आहे तेच पंधरा महिने.
मला माहित आहे त्याच्यात.
नवीन नवीन एस पी आलते का हे कावत सर, त्यावेळेस मी गेलते त्यांच्या भेटीला. आल्याच्या नंतर लगेच गेलते. पुन्हा ते म्हणले अजून एकदा तुम्ही परळीला जा म्हणले, परळीच्या काय म्हणते ते बघा.
ते तुम्ही ठेवलंय काय? तुम्ही ठेवले?
हा परळीच्या काय म्हणतात ते बघा म्हणले.
हा,
मग मी परत गेले इथं तर इथं सगळ्यांची म्हणजे ह्या प्रकरणाबाबतच चर्चा होती संतोष भैयाच्या.
फाईलच राहून गेली.
भैया तू एनसीबीला फोनवर
हा, फाईल राहून गेली.
आणि मग ते सगळंच त्यांची बैठक होती चालू, म्हणजे संतोष भैयाच्या या प्रकरणात नवीन झालं तेव्हा संतोष भैयाचे प्रकरण तेव्हा ते चालू होतं प्रकरण त्यांचं. तरी पण माझे वडील काय म्हणजे असू दे बैठक म्हणजे जा मध्ये जा मध्ये इथं ते बघितल्या बघितल्या तर काय म्हणजे काही बाहेर जाऊन बसा म्हणजे मला बघितल्या बघितल्या, कारण मी दोन तीन वेळेस भेटते ती माझी ओळख झाली. मला बघितल्या बघितल्या म्हणजे ताई ताई बाहेर जाय म्हणले. तर सर म्हणले सर काय म्हणले ताई तू बाहेर का जातीस ये म्हणले काय तुझं. मी म्हणलं मर्डर बाबत मी बोलायला मी एस पी सरांना भेटून आले, त्यांनी मला तुमचा तुमचा तपास घ्यायला सांगितलं. तर म्हणजे
स्वतः एस पी ऑफिस.
मी दोनदा एस पी ऑफिसला गेले. जेव्हा कावत सर आले का त्यावेळेस बी गेले नवीन. आणि पुन्हा त्यांनी मला म्हणजे परळीला जाऊन अजून भेट द्या, ते सांगतील तुम्हाला काय काय तपास केला. तर यांनी काहीच नाही. तरी पी आय तर मला बघितलं की म्हणले असं बाहेरचं त्यांची मिटिंग होती ना चालू, बघितलं बघितलं म्हणले बाहेर जा म्हणतं. चोरमुले सर बी आलेले होते त्यावेळेस. तर चोरमुले सर काय म्हणले, मध्ये येत आहे काय आहे? तर मी म्हणलं मी मर्डर बाबत बोलाय आले, मला सरांनी त्या पाठवले एस पी सरांनी. तर म्हणले काय आहे मग? मी म्हणलं काय आहे म्हणजे आता तुम्हीच सांगतात म्हणजे डायरेक्ट आम्हाला म्हणत इथं तर म्हणायचे कोण आहे आरोपी? म्हणलं आम्हाला आरोपी माहिती असते तर आम्ही तुमच्याकडे कशाला आला असता? आम्हाला जर आरोपी माहिती आहे आम्ही प्रशासनाकडे कशाला जावं? आणि मग ते तर डायरेक्ट तसं म्हणायचे. आणि पुन्हा नंतर मग एक कॉन्स्टेबलला बोलवलं तर ते डायरेक्ट म्हटलं आरोपीच्या दारापस्तोर जाऊन आपल्याला फोन आले. फोन कुणा? मी म्हणलं फोन कुणाच्या आधी सांगा. तर म्हणे काही सांगितलं नाही त्यांनी आम्हाला, अद्याप सांगितलंच नाही कुणाचा फोन आला ते.
कोण कॉन्स्टेबल होता तो?
हा अं, काय त्याचं नाव एल माटे म्हणून
एल माटे म्हणून. एल माटे.
नाही, ह्याच्यात सुद्धा तो जो इन्स्पेक्टर होता त्याचा जर सीडीआर काढला तर केस ओपन झाली.
कॉन्स्टेबल होता. हा नाही, भास्कर
हा सगळं.
नाही, डीवायएसपी जी होती ना,
केंद्रे आणि अजून भताने, गोविंद भताने, हे जे एवढ्या केसमध्ये जे इन्व्हॉल्व आहेत त्यांचे सीडीआर काढा, नाही तर नार्को टेस्ट करा.
ते कोण आहेत दोघं?
हा ते कॉन्स्टेबलच आहे तिथं, म्हणजे कॉन्स्टेबलच तिथं म्हणजे
ते दोघं
डीबी एक पथक असते त्यांच्या
हा हा
ते डीबी डीबी नावाचं एक पथक असतं, क्राईम इन्क्वायरी.
हा त्याच्यामध्ये
डीबीच्या पथकात ते
ते दोघं आहेत त्याच्यात पोलीसमध्ये.
हा.
सगळे त्याच्याकडे तपास होतो.
मग तुम्ही बी ह्या केसमध्ये अजून पुढाकार घ्या सगळ्यांनी. जसं आता माझ्या इथवर हे केलं, सगळ्यांनी पुढाकार घेऊन जर ह्यांच्याच्यानी एस पी सरांच्यानी ते जर निकाल लागला तर मला S I T C I D करून काय तर तुम्ही.
पण एसपीचा काय प्रॉब्लेम?
नाही आता
हा
एसपी काय नाही नाही पण
ताई स्वतः याच्यात लक्ष
हा
एसपी
घालतायत सगळे,
हा
काय म्हणतात आता?
एस पी हे आता नवीन आहेत का, त्यांनी पथक तयार करून तपास चालू केला आहे. ते बी आता बावीस दिवस झाले. ते
पण ज्याच्याकडे तपास दिलाय तोच डीवायएसपी कडे सुद्धा मूळ तपास होता,
हा
पहिला
हा,
चोरमुले
त्याच डीवायएसपी
पहिला
सर
कडे.
पंधरा
तो डीवायएसपी आहे ना,
हा
महिने तेच आहे, ज्या मर्डर
त्याच्याकडेच परत
त्याच्याच कडे
झाला तेच आहे.
हा,
तपास दिलाय. मग त्याची त्यांना
हा
खरं
झाला नाही म्हणून तर ते उपोषणाला बसू
हे चुकीचं आहे ना.
खरं ज्या जो ज्याने आधी
लागले, परत त्याच डीवायएसपी कडे तपास दिला.
आणि सगळं वाटोळ करून टाकलं केस.
ज्याने आधी
हा
आणि तेच विचारतात
तपास केलाय त्याच्याकडे
वाटोळ केलं सगळं
स्वतः काहीतरी.
तपास देणं हेच मुळात चुकीचं आहे.
पण हे पत्र करून रेकॉर्डवर आणायचं ना.
तेच आपण अपोजिशन.
आपण ऑफिशियली पत्र लिहू की आम्हाला बदलून पाहिजे माणूस.
येस.
हम्म.
आम्हाला काही वैयक्तिक त्यात पोलिसाचा विरोध नाही.
आणि पंचनामा
आधी त्यांनी केलाय म्हणून
नाही, पण बीड जिल्ह्यामधले एवढं सगळं आहे, पण एक सिंगल कॉन्स्टेबल सुद्धा कुठला कुठं बदलला नाही, एक सुद्धा.
नाही बदललं.
सगळे जी जागच्या जागेवर.
फक्त जे आरोपीच्या दारापर्यंत गेले त्यांचं प्रमोशन करून बदलले.
एसपी तरी काय करायचं? हे एसपी तरी आणून घ्या आता.
काय बोलतोय
हम्म.
सकाळ दमदाटा काही दमदाटा छटा मुंबईला पाठवतात.
हा
तिथं जे टावर खाली जे नंबर येतात सात हजार नंबर आले, ते दमदाटा असते पोलीसचा, ते दमदाटा काढला आहे.
म्हणजे? हा हा
त्या लोकेशनमध्ये जेवढे नंबर आले समजा त्या टावर
हा
अरे बाहेर बोलू नका रे.
सात सात हजार नंबर आले. सात हजार नंबर छटायला स्वतः साहेब राखून लावला होता अडीच लाख रुपये घंट्याला.
मग
त्या साहेबांनी साडेचार घंटे काम केलं आपल्या याच्यावर केसमध्ये. त्यानं दीडशे नंबर छाटले, दीडशे नंबर छाटले आणि ते एपीआय इथं आला सकाळ. एपीआय इथं आला की त्याने सहा काहीतरी नंबर काढले होते. त्यांना हा त्यांनी सहा नंबर काढले, ते आपल्याला सांगितले नाही त्यांनी.
सहा. ते कोणाचे आहेत?
लगेच त्याचं रातोरात प्रमोशन झालं, त्याला पाटोदा पोलीस स्टेशन भेटलं. त्या टायमाला अख्ख्या जिल्ह्यात कुठंच पोलीस स्टेशन नाही, त्यालाच पाटोदा पोलीस स्टेशन दिलं.
स्वानंदला.
हम्म.
प्रमोशन करून पाठविलं आरोपीच्या दारापर्यंत गेलं की.
एस पी साहेबाला बोलून घ्या तात्काळ किंवा
आणि आरोपीच्या दारापर्यंत म्हणजे इथं दारातून वापस गेला की त्याला प्रमोशन.
हम्म हा प्रमोशन. आरोपी फक्त पाठराखण करायची आरोपीची. अरे बाबा क- गुन्हा असला तर काही पण साहजिक आहे ना, मग माझा तसं माणूस माझा नव्हताच ना, राजकारणी नव्हता.
पण त्याची शिवेगाव कुणासोबत नाही, कुणाला कधी कुणाला उरपाट्या देखील नाही, राजकारणाचा विषयच नाही.
हं. तुम्ही एकदम पूर्ण परळी परळी जरी फिरलात तरी कुणी म्हणणार नाही माणूस बेकार होता म्हणून. पूर्ण परळी सगळा मार्केट एरिया बी दहावी पासून त्यांनी दुकानावर मार्केटमध्ये काम केलेले, दुसऱ्याच्या दुकानी मुनी म्हणून मुनी म्हणून केलेले. आणि मग ते सध्या कुणी सध्या म्हणणार नाही माणूस असा होता म्हणून.
वडिलांपासून पहिला अर्ज असेल आमचा हे पोलीस स्टेशनला द्यायचा.
हम्म
अगो बाई, पहिल्यांदाच गेला पोलीस
हा, वडिलांपासून. हा, कधीच नाही पोलीस
कधीच ही वडिलां
हम्म
स्टेशनची पायरी त्या दिवशी चढली असेल आम्ही.
हो,
पहिल्यांदा.
हा,
केसच आमच्या घरातून केस म्हणजे असं बाहेरच चढली आम्ही पहिल्या वेळेस ह्या प्रकरणात.
काय संबंधच नाही.
काय संबंधच नाही. मी ते हे राजनीती म्हणलं की
पण काय काय झालं असेल तुम्हाला?
सगळं सगळ्यांना माहिती आहे इथं, नाव सुद्धा सगळ्यांना
मग आता हम्म
मग कोण स्पष्ट का नाही बोलत?
माहिती आहे.
ते वापस तेच तपास
तेच तेच कारण तेच ना,
हा.
करतात पोलीस. काल म्हणतात, काल फोन केलता मला की तुम्ही काहीतरी क्विक सांगा.
भीती
साहेब म्हणलं आम्हाला जर क्विक माहिती असेल तर इतक्या दिवस आज सोळा महिने आम्ही इतके बसलो नव्हतो. जे झालंय ते त्या नावाला केस केली असेल.
म्हणजे भीतीपोटी खरं बोलत नाही.
सगळं इथं सगळ्यांना माहिती, परळीत पण सगळ्यांना
तुमचे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही ते काल मीडियावर
आणि ताई
माहिती आहे,
न्यूज दिली त्या हिशोबाने ओपन करा.
अं, आता हे बारा प्लॉटिंग घेत होता हिनी घेत होते, तरी पण मी त्यांना विचारलं की आपली आर्थिक स्थिती बरोबर नाही तर तुम्ही एवढं कारभार कसा करायला?
बरोबर ना?
तर म्हणले "आ- आहे म्हणले, थोडासा आहे म्हणले, आणि पुन्हा एक एक प्लॉट विकून त्यांच्या नावावर करून देऊन त्यांच्याकडून पैसे घेऊन त्यांच्या नावावर करून द्यायचे, आपल्याला दोन बी राहिले तरी बस झाले म्हणजे. म्हणजे हे कसं दलालीचं काम कसं असतं तसं तसं ठरविलं त्यांनी करायचं. आणि मग ते प्लॉटिंग का नाही, ती प्लॉटिंग साठी मग जर काही झालं असतं मग ते दोन दलाला इन्व्हॉल्व असते, कारण दलालाने फोन केला की ते कोणत्या बी टायमिंगला कुठे बी जायचे.
ते बारा प्लॉट घेतले होते ना, ते वाल्मिक कराडच्या माणसालाच माहिती
हम्म.
नाही
होते.
हम्म.
वाल्मिक कराडच्या माणसाला माहिती होते. तर त्यांनी त्यांनी ना त्यांना पाहुण्यांना घेतले दोन कोटी चोवीस लाख.
हम्म.
आणि नंतर आता नंतर आलं दहा लाख पैसे दितात, पण आपल्या ऐकत नाही म्हणून त्यांनी त्यांनी घेतले लगेच सहा महिन्यात.
कुणाला लावायचं ते
नाही नाही इकडे एस पीचा नंबर असेल ना, एस पीची एकदा बोलून घेऊया का?
हो.
नको,
बोलून घ्या ते.
हां, काय उपयोग नाही.
तरी बोला ना तुम्ही आले.
एकदा आलो तर माहिती बोला.
सर, संदीप बोल रहा हूँ.
कोण आहे?
अ, सुप्रिया ताई जी को बात करनी है.
किसी के मैयत पे, किसी के जना किसी के जनाजे पे.
हॅलो.
हम्म.
नमस्कार. नाही नाही, मी आत्ता बीडमध्ये आहे आणि तिथे ती जी मुंडेंची जी केस आहे, महादेव मुंडेंची, मी त्यांच्या बायकोबरोबर बसले आता. तर तुमची एवढीच विनंती होती की जवळपास वीस बावीस दिवस झाले, काही झालं नाही मुवमेंट. आपल्याला याची पुढे काय माहिती आहे का? हं, हं,
वो तो वही है ना सच मैं करता हूँ.
हं, हं, हं. त्यांची एकच विनंती होती की अ, त्यां- आधी ज्या व्यक्तीने केस बघितली तीच व्यक्ती त्याच्यात आहे वाटतं, डिवाइस करेक्ट? नाव काय तुम्ही म्हण?
चोर मुले सर्व.
चोरमोरे.
चोर चोरमारे, करेक्ट?
चोरमोरे. चोरमोरे.
चोरमोरे.
त्यांनी पंचनामा त्यांनीच केलेला आहे.
त्यांचं म्हणलंय त्यांनी पंचनामा आधी केला होता, त्यांना घेतलंय वाटतं त्याच्यात परत. हं. अच्छा, हां, I C. हं, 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 हं. त्यांना हे प्रोसिजर आणि प्रोसेस सगळं कोण समजून सांगेल फॅमिलीला? अच्छा. हं. Okay okay. हं, हं. Correct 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 correct. No, no, can I reassure them that you will monitor and make sure it will be above board and fully transparent? Can I reassure her that? Okay. Okay.
कुछ नॉलेज. ओके, एक मिनिट हा, let me just reassure. S पींचं असं म्हणणं आहे की ते स्वतः लक्ष घालत आहेत आणि ते म्हणतायत की मी कुठलाही अन्याय होऊ देणार नाही आणि जे काय होईल ते पारदर्शक होईल आणि त्याचं ज्या पद्धतीने त्यांना माहिती मिळत जाईल ते तुम्हाला म्हणजे ठोस हातात आल्यावर तुम्हाला माहिती देत राहतील रेग्यु रेग्युलर. मला असं वाटतं if you reassure the family at certain intervals, they'll also feel reassured ना. उनको ठीक लगेगा कि एक महीने में एक बार अगर आप बुला ले और उनको समझा दे कि क्या क्या हुआ है, progress. I think they're looking for progress and rightfully. Yeah yeah if you could kindly do that. Okay okay yeah please, कि अगर इनको उन पे उनको मतलब लग रहा है, अगर आप उनको रेगुलरली अगर ब्रीफ करें या कोई भी एक सीनियर ऑफिसर करे तो उनको लगेगा कि कोई कर रहा है. Please, that's very very kind of you. Thank you, thank you. म्हणले ते स्वतःच बोलत राहतील तुमच्याशी, ते तुम्हाला रेग्युलरली माहिती देत राहतील म्हणजे करतायत प्रयत्न. आणि कोणीतरी माणूस पण जेलमधून कोणाला तरी बोलवून प्रश्न विचारले तर
एस बी म्हणून होता, त्याला कस्टडीत घेतलं होतं.
कस्टडीत घेतलं होतं, त्याला पण क्वेश्चनिंग केलं.
कस्टडीत त्याला विचारलं, ते काही नाही म्हटलं. त्याला जेलमधून दुसऱ्या वॉरंटमध्ये घेतलं होतं. ते बी तुम्ही येणार आहेत म्हणून माहिती झाल्यावर काल माहिती दिली आपल्या संध्याकाळी सहा वाजता.
हम्म, म्हणाले मला
तुम्ही काय करा, ज्याच्या ज्याच्यावरती संशय आहे तुम्हाला सगळ्यांचे नाव, हा नाव
त्यांचं नाव नाव दिले,
तुम्ही नावं दिली आहेत ना?
दिलेत ना?
एस पीला नाव दिले.
तुम्ही एक एनवलपमध्ये नावं लिहून ताईंना द्या, मग ताईंकडनं आम्ही काय करायचं ते करू.
करतो
हम्म.
बंद पाकिटात द्या.
ते करतो मी.
मग मग बाकी आम्ही आम्ही करतो काय करायचं.
मी दोन मिनिटं.